टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
टायगर.
हॅलो.
हॅलो.
हां.
हा, जय टायगर.
जय टायगर.
अमोल चव्हाण बोलतोय शिर्डीवरनं.
बर.
माझं एक असं काम होतं तुमच्याकडे का मला आपल्या ग्रुपमध्ये काम करायची इच्छा होती.
बर.
त्या संदर्भामध्ये आपला तुम्हाला कॉल केला.
बर. काय नाव तुमचं? अमोल चव्हाण.
हो.
बर, वय किती तुमचं?
माझं वय आता अठ्ठावीस आहे.
अठ्ठावीस दादा. बरं, काय काम करता तुम्ही?
द्राक्ष बाग आहे घरी.
द्राक्षीच बाग आहे का?
हो.
बरं, आई वडील? शेतकरी.
वडील वारलेले आहे दादा.
अच्छा.
आई आहे.
बर.
एक छोटा भाऊ आहे.
बर. शेती वगैरे तुम्हाला किती?
शेती मला साडेसात एकर शेती आहे.
बर.
आणि जर समजा Shirdi M I D C जर झाली तर आपली अडीच एकर जमीन जाती आहे एम I D सीमध्ये.
वा वा, छान छान. जाईलच म्हणायचं साईबाबाच्या आशीर्वादाने.
नाही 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 गेली पाहिजे ना.
नाही गेले पण गेले तर चांगलं आहे ना, चांगला रक्कम भेटू शकतो तुम्हाला.
नाही, आता हे बघा, आता तिचं गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन आहे बाबा पन्नास कोटी रुपयाच्या पुढं, तो विषय वेगळा आहे.
हं.
पण नाही गेली तर आपल्याला आपल्या म्हणजे आपलं गाव, आपली माती, आपली माणसं.
गेलं तर बी चांगलंच आहे, नाही गेलं तर आणखी उत्तम आहे. गेलं तर कसं माहिती आहे का, गव्हर्नमेंटच्या स्टेपनं तुम्हाला चांगलं पैसे भेटेल ना.
हम्म, हम्म. हो हो.
बरोबर.
नाही भेटेल बरं का पैसे, पण मग ते पैसे काय करता हो?
पैसा लावायचा आहे शिक्षणाला म्हणा, तुम्ही कुठलं त्यामध्ये कुठलं बिझनेस बिझनेस करू शकता. तुमच्या लहान भावाचं बिझनेस शिक्षण बघतो बघू शकता. तुमचं लग्न झालं असेल तर, लग्न झालं तुमचं?
नाही. हो, लग्न झालं. मला एक मुलगी आहे तीन वर्षाची.
मग तुमचे मुलं बाळाचे तुम्ही शिक्षणासाठी बघू शकता. त्यामध्ये आणखीन काहीतरी मोठं मोठं डेव्हलप काहीतरी करू शकता त्यामध्ये बिझनेसचं. खूप मार्ग, पैसे असले तर खूप काही मार्ग आहेत.
हम्म, हम्म.
बरोबर.
हम्म, हम्म, हम्म.
हां.
नाही बघू आपण आता, म्हणजे असं चाललंय विचार आता एक वर्षभर थांबून आहे ना, आमच्या शिर्डीपासून एक दोन किलोमीटर अंतरावर निमगाव निघोज म्हणून आहे.
बर.
तर ते म्हणजे असं रोडनं जर चाललं तर तुम्हाला म्हणजे बाहेरच्या माणसांना कळत नाही का कधी निमगाव आलं आणि कधी निघोज आलं.
बर.
म्हणजे ते दोन्ही गावं एकत्र झाली.
बर.
हो. तर मग चाललं विचार एक आता कसं का एखादी आपण छोटीशी ॲम्ब्युलन्स वगैरे घ्यावा.
हं, हं.
समजा ते गरीब दुबळे असतात त्यांना हॉस्पिटलपर्यंत नेणे, बाबांचे हॉस्पिटल आहे तर ते फ्री.
हं. बर.
तर मग समजा पुढे ॲक्सिडेंट झाला किंवा काय झालं तर इमर्जन्सीसाठी आपली गाडी उपयोगात येऊ शकते.
बर बर.
आपला तो विचार आहे बुवा का म्हणजे निशुल्क, त्याला काही भाडं वगैरे नाही, ड्रायव्हर खर्च नाही, पेट्रोल चार्जेस नाही, फक्त त्याला म्हणजे एक ड्रायव्हर जो असणार आहे आपण, तो आपण स्वतः जरी असलो तर जर कॉल आला बुवा काही एक वीस किलोमीटरच्या अंतरावर ॲक्सिडेंट झालेला आहे किंवा एखादी गरीब कुटुंबातली बाई डिलिव्हरीला आलेली आहे किंवा काही हार्ट अटॅक आला आहे, इतर कोणत्या एक्स वाय झेड कोणत्या गोष्टी तर हॉस्पिटलसाठी ते आपल्याला कामात येईल,
बर
असा एक विचार आहे मनामध्ये.
बर.
तेच म्हटलं एकदा भैयांसंग बोलून बघू.
तुमचं शिर्डीमध्ये गाव कुठलं आहे तो?
निमगाव निघोज.
निमगाव निगोड का?
निघोज.
अच्छा अच्छा. त्याच्या अगोदर कुठल्या संघटनेमध्ये, कुठल्या पॉलिटिक्स संघटनेमध्ये काम केलं का?
नाही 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 नाही.
चालू आहे का तुमचं काम?
का म्हणता?
त्याच्या अगोदर कुठल्या पॉलिटिक्स सामाजिक संघटनेमध्ये काम चालू आहे का?
नाही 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 नाही. हां हां अजिबात नाही.
नाही का?
नाही
ठीक आहे दादा. दारू वगैरे काय पिता का?
नाही नाही दारू नाही याच्यापासून.
बर दादा, तुम्ही सामाजिक काम करू शकता ग्रुपमध्ये, पण आपल्या ग्रुपचे काही अटी आहेत, ऐकून घ्या. आपले ग्रुप आहे सामाजिक संघटना, हं?
हो हो
आपल्या स्वखर्चनं मदत करा लोकांना, आपल्या गाव पातळीवरून म्हणा. तुमचे गाव गाव ग्रामपंचायत आहे का?
हो, ग्रामपंचायत आहे ना.
बर. आपल्या ग्रुपमध्ये कुठलाही पॉलिटिक्स संघटनेच्या जीवावर चालणारी संघटना नाही. फक्त टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक जालिंदर भाऊ जाधव आणि त्यांचे लहान बंधू टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर पैलवान तानाजी भाऊ जाधव या दोन्ही देव माणसामुळे पूर्ण भारत भारतभरात सामाजिक काम आणि संघटनेचं काम चालू आहे.
हां हां. अच्छा. हां.
तुम्ही पण काम करू शकता सामाजिक काम, पण ह्याच्यामध्ये काम करत असताना कुठलाही जात पात पाहायचं नाही.
हम्म, हम्म.
जात पात पाहायचं नाही. आपल्या ग्रुपमध्ये जात पात तसा काही चालत नसतो. रक्त एकच आहे तर जात जातपात करून काही फायदा त्यामध्ये?
हां. नाही, ते बरोबर आहे.
हम्म. हे तुम्हाला उद्देश सांगण्याचा आहे. फक्त आपल्या मित्र संघटना आहे. जेवढं तुम्ही मित्र वाढवत चाल काम करत असताना, तुमच्या एकमेकांना तुमचे काम करत असताना आणखीन पोर तुमचे गोळ होतील तुमच्या कामाच्यामुळं.
हां हां. हम्म, हम्म.
लोक तुम्हाला मान सन्मान देतील तिथे. चांगलं काम करणाऱ्या लोकांना वाईट म्हणतील का कोणी?
हो हो. नाही म्हणत, बरोबर आहे.
काही लोक असतात जळणारे,
नाही, आता सुरुवातीला जातात थोडंफार त्याग करावाच लागेल ना त्या गोष्टीचा आपल्याला.
जळू द्या म्हणा त्या लोकांना.
हम्म, हम्म.
आपल्या ग्रुपमध्ये हे मित्र संघटनाच्या माध्यमातून काम चालत असतो.
बर.
एकमेकांना मित्र जोडवायचं, गावातले काय काम असेल महिलांचे, युवकांचे, शेतकऱ्यांचे, तुमच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करायचा.
हां हां हां.
तुम्ही तुमच्याकडून होत नसेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी करीन ते तुमचं काम.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हां
हा म्हणजे माझ्या लेवलला जे आहे ते मी करेल. नसन जर मला जर म्हणजे समोरचा जर नसन करत काम तर त्यावेळेस तुम्हाला कॉल करेल ना.
चालेल ना, चालेल, एक हजार एक टक्के.
तुम्ही तुमच्या पातळी गाव पातळीवर तुम्ही काम करा.
हां
बाहेरचे काही काम असेल तर तुम्ही पण करा. तहसीलचं काम आलं असेल तर करा.
हां
कलेक्टर ऑफिस असेल तर तिथं काम पण करा गावातल्या लोकांच्या.
अच्छा.
काय हॉस्पिटल असेल हॉस्पिटलचं काम असेल तर करा. पोलिटिशियनचा विषय आले तर काय काम करण्याचा विचार करा. ज्या तुमच्याकडून होत नसेल तर मला कॉन्टॅक्ट करा, आपण करू त्या लोकांचं काम, मदत करण्याचा प्रयत्न करू आपल्या ग्रुपच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून.
हं. हां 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 ठीक आहे ना, ठीक
हे आपलं काम असतो दादा.
बरं, ठीक आहे. आणि समजा जर म्हणजे काही इथं अडचण वगैरे जर आली तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं.
हो, कॉन्टॅक्ट करा तुम्ही पहिले, अगोदर काम करा, थोडं थोडं काम करा. या आचारसंहिता झाल्यानंतर ना आपण तुमच्या गावामध्ये शाखा ओपनिंग करू.
अच्छा अच्छा.
भरपूर शाखा ओपन केलो शिर्डीमध्ये, तिकडे शिर्डीच्या आसपास, कोपरगाव कोपरगाव तालुक्यामध्ये भरपूर.
हां. हं, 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 हं.
हम्म.
नाही आता हे बघा,
आता तिथून तुमच्या गावापासून लोणी किती किलोमीटर आहे लोणी गाव?
म्हणजे लोणीगाव अठरा किलोमीटर.
मग त्या लोणी गावामध्ये पण दोन शाखा ओपनिंग करायच्या आता आसपास.
अच्छा.
हां, तिकडचे पोरं आले भरपूर कॉन्टॅक्टमध्ये.
हं.
आता इथे आचारसंहितामुळे थांबलेलं आहे
हां हां.
सगळं. पार्टी वगैरे सगळं तयार झाले, त्यांचे ग्रुप वगैरे सगळं तयार केले, कामं चालूच आहेत त्यांचे.
अच्छा. हं, हं.
हम्म.
अरे मा मा सर तिथलं उद्घाटन कधी ते?
काय
म्हणजे लोणीमधलं हे कधी ओपनिंग कधी होणार आहे?
तुम्हाला सांगेल ना आता हे आचारसंहिता, हे आचारसंहितामुळे थोडंसं चालू आहे काम.
हं.
म्हणजे कुठलं सं आपलं एक सामाजिक संघटना आहे, पण आपल्याला कुठं आड अडवता येणार नाही बा काम आपलं.
हं, हं. हां
पण आपलं कुठलं पॉलिटिक्स हेतू नाही, आपलं काम करण्याचं फक्त सामाजिक ते सामाजिक, बरोबर. पण काही अटी असते तर आचारसंहितामुळे त्यासमोर थांबावं लागेल त्यासाठी.
हां हां बरोबर. नाही ठीक आहे ना, मग काय अडचण नाही. मला फक्त मा कळवा ते, म्हणजे मग मला म्हणजे थोडं कसं काय गायडन्स म्हणून हे होईल, <clears throat> कळेल.
त्यामुळं ह्याच्यासाठीच तुम्हाला मार्गदर्शन देतोय तुम्हाला मी. शिक्षण काय झालं तुमचं?
तर मी दहावी झालेलं आहे, दोन वर्ष I T I केला.
हं,
ॲक्च्युली माझी बहीण एम फार्मसी झालेली
वा वा, अच्छा.
आणि पण ते एम फार्मसी कंप्लीट झाल्यानंतर ती वापीला जॉबला लागली.
बर.
वापीला जॉबला लागली तर तिथं थोडासा चुकीचा पोल पडला तिचा आणि आमच्या वडिलांना फोन करून तिनं सांगितलं का मला लव्ह मॅरेज करायचं आहे.
हम्म,
तर ते थोडंसं टेन्शन आलं वडिलांना, तर त्यांच्या मेंदूचे व्हॅन ब्लॉकेज झालं.
हम्म. काय तर पडलं डोक्यावर ताण.
हो हो. आणि एक तीनच दिवसामध्ये वडील म्हणजे कोमात गेले.
वा.
तर अकरा दिवस आपले म्हणजे आमचे वडील ॲडमिट होते हॉस्पिटलमध्ये भरती होते, तर काही उपयोग काही झाला नाही.
बर बर. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आईला म्हणजे आईला दोनदा अटॅक येऊन गेलेला आहे. माझ्या आई हो आईला दोनदा अटॅक येऊन गेलेला आहे.
आईला पण.
त्याच्यानंतर पल्स जे असतं, पल्स रेट का काय म्हणतात डॉक्टर, ते कमी आहे म्हणे.
हम्म, हम्म, हम्म.
पण मग एकंदरीत माझं कुटुंब व्यवस्थित आहे, म्हणजे बाग वगैरे छान आहे. त्याच्यानंतर म्हणजे शांतता आहे घरामध्ये. माझी वाईफ हे इंग्लिश स्पेशल एम ए झालेली आहे.
हम्म, हम्म.
पण मग असं एकदम फ्रेंडली वातावरण आहे घरामध्ये, असं कोणी कोणाला काही.
कसं माहिती आहे का, तसं फ्रेंडली तसं बोललो ना तुम्ही आता, तसंच फ्रेंडली तुम्ही तुमचे वडील पण विचार केले असतं तर आज तुमचे वडील पण राहिले असते. कसं माहिती आहे का, आताच्या पिढीचे लोक माहिती आहे का खूप वेगळे ते आता ते म्हणजे खूप कल्चर आताच्या सोशल मीडियाचा जमाना आहे, खूप वेगळं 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 चालत असतं पूर्ण सगळ्या गोष्टी.
हं, हं. हां हां. हं.
हम्म. जेवढं आपण चांगला विचार करताल तेवढं चांगलं राहणीमान आपल्यासोबत होईल.
नाही, हे बघा, आता मला जर समजा कोणी म्हणजे विचारलं बी तर म्हणजे टायगर ग्रुपमध्येच का बा तू संघ म्हणजे संघटित करू राहिला किंवा गावात ओपन करू राहिला, तर याच्या मागचं कारण असं आहे का कुठला पॉलिटिशियन नाही आहे टायगर ग्रुपमध्ये.
बस बस, फक्त ओनली सामाजिक काम.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठलं कास्टचं आहे किंवा कुठला काय आहे, हा विचार तिथं केला जात नाही.
नाही नाही, तसं तसं जात पात जात पात तसलं काय नसतो. आता तुम्ही घरामधून बोलत आहे का बाहेरून बाहेरून?
हं. नाही सर, मी आता आहे ना एक नाशिकला गेलतो माझ्या एक कामानिमित्त. नाशिकहून आलो, आता घरी चाललो आहे पायी पायी. माझा छोटा भाऊ मला घ्यायला येतोय.
पायी पायी?
हो, निघोज निमगाव बायपास रोडला मी उतरलेलो आहे.
हम्म हम्म.
तिथून माझं घर दीड किलोमीटर आहे.
बर बर. अच्छा. मग आता ते
तर मी सकाळी ते घरी होतो तर मी तुम्हाला कॉल करत होतो, पण फोन बंद लागला.
बर बर, मग आता ते तुमच्या बहिणीचं कॉन्टॅक्ट वगैरे चालू आहे का बंद आहे?
नाही, त्या म्हणजे त्यानंतर पण नाही का ना म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे केलं आहे.
करायचं, ऐकून घ्या, माणसं आज आहे तर उद्या नाही का, एवढं चुकी होतात माणसाकडून, समजून घ्यायचं.
हां.
आई वडिलांना पण धीर द्यायचं काम करायचं, आईला बोलायला लावायचं आईला पण.
हां. नाही नाही, मग आता मम्मीला दोनदा ज्या वेळेस अटॅक आला ना, ती ज्या वेळेस घर म्हणजे घर सोडून निघून गेली ना, मम्मीला दोनदा अटॅक आला.
हम्म हम्म.
मम्मीचा म्हणजे माझी शेवटची इच्छा आहे का तिला मला भेटायला बोलव म्हणून, तर मग तिला फोन करून बोलवलं होतं.
हम्म.
त्यानंतर म्हणजे मी माझी प्रॉपर्टी वगैरे हस्ताक्षर वगैरे करून ते केलेली
हम्म हम्म. मग आता ते तुमची बहीण तर चांगल्या ठिकाणी करून खाते ना, विषय संपला.
आमच्या. नाही सर, म्हणजे तसं जर बघितलं तर खूपच क्रिटिकल कंडिशन झाली तिची.
हम्म हम्म. वकील असून असं कसं काय क्रिटिकल?
वकील नाही, ती एम फार्मसी झालेली.
अच्छा, असं आहे का?
हां, पण तिचे जे मिस्टर आहेत ते जरा बोगस उद्योग केले त्यांनी.
दारू पिताय का तुम्ही? दारू पिऊन बोलताय वाटतंय असं.
नाही सर, बाबाची शपथ नाही, मी दारू घेत नाही सर.
बर, मग दारू पिऊन बोलल्यासारखं वाटलं तुम्हाला.
आम्ही सर्व स्वामी समर्थ आहे.
बर बर बर.
नॉन व्हेज सुद्धा खात नाही घरामध्ये आमच्या पण.
बर बर. चालेल, काय हरकत नाही. फॅमिली गोष्टीमध्ये काय असेल तर तुम्ही मिटून घ्या, करा. तिथं काय मदत लागल्यास सांगा, तुम्हाला तिथं पण मदत करू फॅमिली गोष्टीमध्ये.
नाही, आता तिच्या तिच्या ऐका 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 सर, भैया, मी काय बोलतो तुम्हाला, तर माझ्या बहिणीचाच एक प्रॉब्लेम झालेला आहे का, आता विषय निघाला म्हणून तुम्हाला बोलतो का तिचे जे मिस्टर आहे आमचे दाजी, तर ते पुण्याला राहतात, म्हणजे पुणा मुंबई असे फिरत फिरत राहतात.
करा तुम्ही.
तर ते डॅन्स बारमध्ये त्यांचं काहीतरी कॉन्टॅक्ट झालं, कोल्हापूरची मुलगी, त्या कोल्हापूरच्या मुलीसोबत त्यांचं लग्न झालं, लग्न झालं, यांच्यापासून तिला एक मुलगा झाला.
हम्म. हम्म.
तर ती केस आपली कोर्टामध्ये चालू आहे कोल्हापूर.
हम्म, हम्म.
तर त्याच्यात आपल्याला काही करता येईल का?
कुठलं केस चालू आहे म्हणलं कोल्हापूरमध्ये?
का मला वाटा पाहिजे, मला घरामध्ये जागा पाहिजे, या संदर्भामध्ये ती मुलीना केस केलेली.
कुठली मुलगी?
कोल्हापूरची मुलगी आहे.
बरं, मग त्यासोबत काय लग्न वगैरे केलं आहे तुमच्या भाऊजी का?
हो, मी त्याच्यासोबत लग्न केलेलं आहे.
लग
ती फोटोटा
लग्न केलं लग्न केलं म्हणलं प्रूफ आहे म्हणलं, त्यामध्ये काही आड करता येणार नाही आता. कसं माहिती आहे, शेवटी तुम्ही एक बहिणीचे भाऊ आहे तुम्ही, बरोबर? त्यांचे पण भाऊ वगैरे असेल, त्यांची पण इच्छा असेल, बरोबर? जे वाटा तुमच्या बहिणीला भेटणार ते वाटा त्यांना भेटणार, असं होतं.
हां हां त्याच्यामध्ये आपण हात घालण्यात मजा नाही.
हम्म. हम्म. ते जे मग बाजू ते दोन्ही बाजू बरोबर सेफ राहणार, तुमच्या बहिणीचे पण त्यांचे पण, बरोबर? आता दुसरी गोष्ट आहे, फॅमिली गोष्ट ते होऊन जातील.
हां बरोबर ना.
पण मी काय म्हणतोय, ग्रुपमध्ये काम करा, पण काम करत असताना चांगलंच काम करा, वाईट काम कोणी करू नका. ग्रुपच्या नावानं कुठलं चुकीचं काम करू नका.
नाही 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 तर आपलं अजून म्हणजे नॉन क्रिमिनल सुद्धा निघतं. आपण कोणासंग कधी वाद घालत नाही किंवा आपला तो हेतू नाही.
चालेल चालेल, काय हरकत नाही, करा बिनधास्त काम करा.
चालेल चालेल, ठीक आहे, ओके.